मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सध्या KYC सुरू आहेत. KYCसाठी भरपूर महिला या ठिकाणी कन्फ्युजन आहेत. ज्यांना पैसे मिळत आहे त्यांनाच KYC करायचं आहे किंवा ज्यांना पैसे मिळत नाही त्यांनी KYC करायचं आहे, हे आता कन्फ्युजन आहे. तर हे कन्फ्युजन आणि लाभार्थी पात्रता यादी, आपलं नाव कुठे चेक करायचं, कसे डाउनलोड करायचं, हे सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असं सोशल मीडियावरती भरपूर पाहिलं असेल तुम्ही, त्याच्यात आपल्याला KYC तुम्ही आपल्या घरी बसून करू शकता असं त्या ठिकाणी म्हटलं आहे. मी सुद्धा या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करून ठेवला आहे. आपल्या घरी बसून आपल्या मोबाईलमधून आपण KYC करू शकतो. बट KYC कोणाला करायचं आहे आणि ही KYC process आता दरवर्षी लागू केल्या गेल्या आहेत या ठिकाणी. तर जून महिन्यामध्ये तुम्हाला दरवर्षी KYC करावं लागेल. ज्यांना पैसे मिळत आहेत त्यांना पण आणि ज्यांना पैसे मिळत नाही त्यांना पण KYC करावं लागेल. आता KYC process का घेऊन आले राज्य सरकार? कारण असे तुम्ही भरपूर पाहिलं असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ हे फ्रॉड व्यक्तीसुद्धा त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. त्याच्यामुळे आता स्वतःची ओळख पटवण्यासाठी ते राज्य सरकार आता KYC करून घेत आहे. आता KYC सध्या सुरू आहेत, ही KYC आता कोणासाठी आहेत हे आपल्याला डिटेलमध्ये बघायचं, व्हिडिओला स्किप करू नका. तर बघा, एक सोल्युशन सांगतो. ज्या महिलांना अजूनपर्यंत आता काही काळ पैसे मिळत होते आणि आता 2-3 महिने झालं असेल त्यांना पैसे मिळत नसेल, त्यांनी काय करायचं आहे, आधी आपलं NPCL आणि KYC, NPCL KYC map हे KYC तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन तुम्ही करून घ्यायचं आहे. कारण तुमचं हे ॲक्टिव्ह नसेल त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्हाला DBTद्वारे पैसे येत नाही. हे एक मेन मुद्दा असेल. किंवा तुम्हाला तुमचे पैसे NPCL KYC complete असूनसुद्धा येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत जे तुमचं जिल्हा, गावची यादी डाउनलोड करायचं आहे आणि तुमचं नाव त्या ठिकाणी चेक करायचं. तुमचं नाव जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी KYC करणे गरजेचं आहे. जर तुमचं नाव नसेल तर तुम्ही KYC करू नका. की नाव फक्त तुमचं असेल, तुमचं नाव असेल त्या ठिकाणी तर तुम्ही KYC करू शकता. आता काही महिला कन्फ्युजन आहे की आपल्याला KYC compulsory केले आहे का, हे आपण सोल्युशन या ठिकाणी पाहिलं. कारण ज्यांना पैसे मिळत आहेत त्यांना KYC करायची गरज नाही, पुढच्या वर्षी त्यांना KYC करावं लागेल. आणि ज्यांना पैसे मिळत नाही त्या महिलांनी KYC करायचं आहे. आता काय काय प्रॉब्लेम असेल त्यांना, ज्यांना पैसे मिळणे बंद झालं आहे, ते आपण सोल्युशन बघू. तर बघा या ठिकाणी काय म्हटले, Aadhaar card update, mobile number link असलेला. आता तुमचं आधार कार्ड आहे, तुम्ही एखाद्या वेळे तुमचं मोबाईल नंबर हरवलं असेल आणि तुम्ही अपडेट करून घेतलं असेल तर हा एक प्रॉब्लेम असू शकतो तुमचं पैसे न मिळण्याचे. आणि एक DBTद्वारे पैसे दिले जात आहेत. जर NPCI KYC जर तुमचं त्या ठिकाणी नसेल किंवा कॅन्सल झालं असेल तरी तुमचे पैसे त्या ठिकाणी DBTद्वारे येणार नाहीत, तुमचे पैसे पेंडिंगला राहणार आहेत. तर आपल्याला NPCL KYC कुठे जाऊन करायचं आहे तोही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवला आहे. आपल्या बँकेत जायचं आहे, स्टेट बँक असेल किंवा बँक ऑफ बडोदा असेल किंवा कोणत्याही बँकेचं अकाउंट असेल तुमच्याकडे, त्या बँकेमध्ये जायचं आणि त्यांना NPCI ही KYC मला करायची असं त्यांना सांगा, ते ते तुमचं KYC करून देतील आणि तुमचे पैसे त्या ठिकाणी तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जातील. आणि आता या ठिकाणी बघा, KYC कुठे करायचं आहे? KYC आपल्या मोबाईलमधून करू शकतो आपण लाडकी बहीणचं, बट आपल्याला जर आपले अकाउंटचं आपल्याला KYC करायचं असेल तर आपल्याला एक तर CSC सेंटरला जावं लागेल किंवा आपल्या ज्या ठिकाणी आपलं ज्या ब्रांचमध्ये आपलं बँकेचं अकाउंट असेल त्या बँकेत जाऊन आपल्याला KYC करावं लागेल. आणि लाडकी बहीण योजनेसाठी आपण KYC आपल्या मोबाईलमधून करू शकतो. तर मी हा व्हिडिओसुद्धा या चॅनलवरती अपलोड करून ठेवला आहे, कसे करायचं आपल्या मोबाईलमधून घरी बसून, तेही A to Z process दाखवले. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बघू शकतात. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्ही KYC पूर्ण केलं नसेल तर तुमचं नाव यादीत असूनही तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे बघा, राज्य सरकारने काय म्हटलं आहे, जर तुमचं यादीमध्ये नाव असेल, पात्रता यादीमध्ये नाव असेल तुमचं आणि KYC नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. KYC हा फॉर्म नमुना PDF कुठून घ्यायचे? तर बघा, आपल्याला ज्या ब्रांचमध्ये जायचं त्या ठिकाणी KYC करायचं आहे आपल्या अकाउंटचं, तर त्या ठिकाणी आपल्याला त्या ब्रांचमध्ये सुद्धा मिळेल किंवा एखाद्या CSC सेंटरला सुद्धा ॲप्लिकेशन मिळणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कुठलाही फॉर्म भरायची गरज नाही. आपल्याला डायरेक्टली आपण आपल्या मोबाईलमध्ये लॉग इन करून आपण घरी बसून KYC करू शकतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी KYC कसा करायचा हे सांगायचं आहे तुम्हाला. तर बघा, आपल्याला KYC करण्यासाठी सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवले. लाभार्थ्यांची यादी कशी तपासायची, आता कसे डाउनलोड करायचं, कसं चेक करायचं, आपलं नाव आहे किंवा नाही यादीमध्ये, कोणत्या वेबसाईटवरती जायचं आहे. तर बघा, ladkibahin.org.government.in या वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी आपलं जिल्हा निवडायचं आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपलं त्या ठिकाणी तालुका निवडायचं आहे. तालुका निवडल्यानंतर आपल्याला आपलं गाव सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपलं गावाची त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पात्रता यादी त्या ठिकाणी दिसणार आहे. ती यादी तुम्ही डाउनलोड करायचे. यादी डाउनलोड केल्यानंतर तुमचं नाव त्या ठिकाणी तपासायचं आहे. तुमचं नाव असेल आणि तुम्हाला जर पैसे मिळत नसेल तर तुम्ही KYC करायचं आहे बँकेत जाऊन, आणि जर तुमचं नाव नसेल तर तुम्ही काय करायचं आहे त्या ठिकाणी जे आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण वेबसाईट देण्यात आले, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला KYC करायचं आहे आणि तुमचं आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे. आता ही प्रोसेस राज्य सरकारने का सुरू केली? तुम्ही मागच्या वेळेस भरपूर पाहिले, जेव्हा ही योजना सुरू झाली तेव्हा काही जे लाभार्थी होते ते काय काय केलं होतं, त्यांनी त्या ठिकाणी फ्रॉड अकाउंट, फ्रॉड आधार नंबर त्या ठिकाणी फिलअप केला होता आणि बँकेचा डिटेल फिलअप केला होता. त्यांनी फ्रॉड अकाउंट थ्रू त्यांनी भरपूर पैसे त्या ठिकाणी पैशांचा लाभ घेतला होता. त्याच्यामुळे आता आधार व्हेरिफिकेशन करणे गरजेचं आहे, कारण राज्य सरकार आता जो लाभार्थी असेल त्याला खरोखर लाभार्थी त्या लाभार्थ्याला पैसे मिळणार आहे, कारण त्यांनी KYC सुरू केले. KYC केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपलं आधार व्हेरिफिकेशन केले जाणार त्या वेबसाईटवरती आणि आपल्याला तेव्हा पैसे मिळणार आहेत. आता ही KYC ही दरवर्षी तुम्हाला करावं लागणार. ज्यांना पैसे मिळतात आणि ज्यांना पैसे मिळत नाहीत त्यांना पण ही KYC दरवर्षी जून महिन्यात तुम्हाला कंप्लीट करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता आपलं स्टेटस कसं चेक करायचं? लाडकी बहीण योजनेत वेबसाईट ओपन करायचं आहे. अर्जस्थिती तपासणे हा पर्याय देखील वेबसाईटवर उपलब्ध असू शकतो, तर तुम्ही चेक करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला स्टेटस पण चेक करता येत आहे किंवा तुमच्या मोबाईलमधून तुम्ही आपले नारी शक्ती या ॲप्लिकेशनवरून जर तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल तर तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करू शकता. जर तुम्ही वेबसाईटवरती तुमचं ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल तर त्या वेबसाईटवरती तुम्हाला इझी बघता येणार तुमचं स्टेटस, तुमचे पैसे का त्या ठिकाणी पेंडिंगला आहे, तुमचं त्या ठिकाणी कोणत्या योजनेचं तुम्ही लाभ घेत आहे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असेल तरी त्या ठिकाणी स्टेटस दाखवले जाणार आहे. जर नसेल तर त्या ठिकाणी नो असेल आणि तुमचं जर ॲप्लिकेशन त्या ठिकाणी क्लिअर असेल तर तुम्ही सरळ काय करायचं आहे, बँकेत जाऊन तुमचं पासबुकचं KYC करून घ्यायचं आहे. आता KYCसाठी ही प्रोसेस खूप मोठी नाही, फक्त आपल्याला ज्या ब्रांचमध्ये आपलं अकाउंट असेल त्या बँकेत जायचं आहे आणि त्या बँकेत जाऊन आपण आपलं NPCL KYC complete करायचं आहे. NPCL KYC complete केल्यानंतर जे पेंडिंगला असेल तुमचे पैसे, जे 2 महिन्याचे, 3 महिन्याचे किंवा 4 महिन्याचे पैसे तुमचे अडकले असेल ते पैसे सर्व तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाणार आहेत. आता सोशल मीडियावरती भरपूर असे व्हिडिओ पाहिले असेल बघा, काही व्हिडिओमध्ये कन्फ्युजन करण्यासारखे, तर व्ह्यूजसाठी ते लोक काय पण करतात. तर बघा, आपल्याला एक सरळ त्या ठिकाणी काय करायचं, आपल्या वेबसाईटवरती जायचं आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण या वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी सर्व प्रोसेस दिले, खालीसुद्धा प्रतिज्ञापत्रसुद्धा देण्यात आले की तुम्ही तुमचं आधार कार्डचं परमिशन मागते त्या ठिकाणी तुम्ही येस म्हटलं तर आधार कार्ड तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाणार, तुमचं नो केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी बंद होणार आहे. तर राज्य सरकार आपल्याकडनं ज्या महिला आहेत त्या महिलांकडनं ज्यांचं जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्याकडनं परमिशन मागते, येस केल्यानंतरच तुमचं आधार व्हेरिफिकेशन होणार आहे, अदरवाईज तुमचं आधार व्हेरिफिकेशन होणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला KYC करून घ्यायचं आहे. आणि असं जर तुम्हाला वाटत असेल आपलं सर्व पात्रता यादीमध्ये नाव आहे, KYC complete आहे आणि आपल्याला पैसेच मिळत नसेल तर काय करायचं आहे तुम्ही त्या ठिकाणी हेल्पलाईन नंबरसुद्धा वेबसाईटवरती देण्यात आले, 181 काहीतरी असं देण्यात आलं आहे. तेही मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा, नवीन हेल्पलाईन नंबर आले, त्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्या कार्यालयामध्ये विचारायचं आहे की माझं सर्व ठिकाणी पात्र आहे, KYC पण आहे, बँकेत माझं NPCL KYCसुद्धा कंप्लीट आहे, तर पैसे का मला मिळत नाही, ते त्यांना क्वेश्चन करायचं आहे. ते बरोबर उत्तर देतील तुम्हाला. तुमचं सर्व त्या ठिकाणी अकाउंट ओपन करून त्या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करून ते सर्व डिटेल तुम्हाला माहिती देतील. या पद्धतीने आपलं अकाउंट चेक करायचं आहे. आता पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल वेळोवेळी मी अपडेट देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि असं तुम्ही सोशल मीडियावरती कुठलंही असं व्हिडिओ बघून लगेच बिलीव्ह करू नका. तर आपल्याला काय करायचं आहे, हे व्हिडिओ जर पाहिलं असेल तर तुम्ही डायरेक्ट गुगल क्रोमवरती जायचं आणि ladkibahin.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी माहिती पुस्तिका घ्यायचं. माहिती पुस्तिकासुद्धा त्या ठिकाणी दिले, ते PDF download करायचं आणि सर्व डिटेल त्या ठिकाणी रीड करायचं, तेव्हाच तुम्ही त्या ठिकाणी बिलीव्ह करायचं. नंतर तुम्ही काय करतात, एखादं सोशल मीडियावरती व्हिडिओ बघून लगेच तुम्ही लगेच बिलीव्ह करून घेतात की असं असं झालं आहे, असं असं काहीच नाही. तुम्ही वेबसाईटवरती जायचं, वेबसाईटवरती तुम्हाला सर्व डिटेल दिसेल. नवीन अपडेट असेल तर त्या ठिकाणी नवीन PDF दिसेल तुम्हाला. आणि जे काय माहिती असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं सर्व काही माहिती असेल ते सर्व माहितीची PDF त्या वेबसाईटवरती दिली असते. तर ती वेबसाईट तुम्ही ओपन करून सर्व काही त्या ठिकाणी रीड करू शकतात. ते राज्य सरकारने त्या ठिकाणी अपलोड केलेलं असतं. तर ते राज्य सरकारचं सर्व नियमानुसार वेळोवेळी जे नियम बदलत असतात ते नियम त्या वेबसाईटवरती अपडेट करत असतात. असे तुम्ही PDF download करून तुम्ही तुमचं त्या ठिकाणी अकाउंट स्टेटस चेक करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.